तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे, Vidya classes वर स्वागत आहे. तर आज आपण मराठीमधला जे व्याकरणाचा भाग आहे त्यामध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द याच्यामधला एखादा प्रश्न असतो, म्हणजे स्पर्धा परीक्षा असतील किंवा श्रेया परीक्षा असतील, त्याच्यामध्ये हा हा जो मराठीचा व्याकरणाचा भाग आहे हा याच्यामध्ये आहे. तर शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता असतो हे तुम्हाला ओळखायचं असतं. आता शब्दसमूह त्याच्यात खूप मोठा असतो, त्याच्यासाठी एकच शब्द जर आपण लिहिला तरी चालतो. त्याच्यामुळे त्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता आहे हे आपण सगळे याच्यामध्ये उदाहरणं दिलेले आहेत, सगळे पाहून घेऊ. अग्नीची पूजा करणारा त्याला म्हणतात अग्निपूजक. हे तुम्ही पाठ करून ठेवा, कारण सर्व स्पर्धा परीक्षा आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा बऱ्याच वेळेस विचारलेला आहे प्रश्न. अरण्याची शोभा वनश्री, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी, ईश्वर आहे असा मानणारा आस्तिक, उत्तम चित्र काढणारा आपण त्याला काय म्हणतो चित्रकार, भाषा ऐकणारे श्रोते, कथा सांगणारा कथेकरी, कविता करणारी कवयित्री, कष्ट करून जगणारा श्रमजीवी, कमी आयुष्य असलेला अल्पायू, गोल गोल फिरणारा वारा वावटळ, घोड्यावर बसलेला घोडेस्वार, जहाजे थांबवण्याचे थांबण्याचे ठिकाण त्याला म्हणतात बंदर, ढगांनी आच्छादलेले ढगाळलेले, दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, दारावरील पहारेकरी त्याला म्हणतात द्वारपाल, देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप, नदीवर बांधलेला बंधारा धरण, नेहमी घरात बसून राहणारा घरकोंबडा, फुकट पाणी पाजण्याची जागा पानपोई, मोजता येणार नाही असे असंख्य, राजाने मान्यता दिलेला राजमान्य, रेल्वे थांबण्याचे ठिकाण रेल्वे स्थानक, संकटे दूर करणारा विघ्नहर्ता, समाजाची सेवा करणारा समाजसेवक, सकाळच्या वेळेचे थोडेसे जेवण त्याला आपण म्हणतो न्याहारी किंवा नाश्ता पण म्हणतो. स्वर्गातील सुंदर बाग नंदनवन, सायकलवर बसून जाणारा सायकलस्वार, हिंडून करायचा पहारा गस्त, अशा प्रकारे शब्दसमूहाबद्दल एकच शब्द आपल्याला कोणकोणते आहेत ते आपण याच्यामध्ये पाहिलेले आहेत. याच्यावर आता प्रश्न दिलेले आहेत, स्वाध्याय आहे सोडवण्यासाठी, तर हे पाहून घेऊत आपण. प्रश्न पहिला, खालील वाक्यातील कंसातील शब्दसमूहातील एक शब्द कोणता त्याचा पर्याय लिहा. तर म्हणजे हे जो कंसामध्ये शब्दसमूह दिलेला आहे त्याच्यासाठी आपण एक शब्द कोणता वापरू शकतो, याच्यामध्ये ऑप्शन दिलेत त्याच्यापैकी आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिला प्रश्न, त्यांनी कंसामध्ये अस्वलाचा खेळ सुंदर करून दाखवला. अस्वलाचा खेळ याच्यासाठी काय शब्द असतो बघा, पर्याय आहे एक मदारी, दोन गस्त, तीन मृगनयन, चार दरवेशी. तर अस्वलाचा खेळ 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 करणारा असतो दरवेशी. ठीक आहे, आत्ताच आपण जे पाहिलेले आहे त्याच्यामध्येच याचे उत्तर आहेत. दुसरं, महेशने एक छानशी कथा सांगितली. पर्याय आहे एक कथाकार, दोन कथेकरी, तीन वाचक आणि चार श्रोता. तर कथा सांगितली याच्यासाठी काय येईल? कथेकरी, पर्याय क्रमांक दोन. तीन, महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजाची सेवा केली. पर्याय आहे समाजसेवक, दुसरा समाज, तीन सामाजिक आणि चार समजदार. तर समाजाची सेवा याच्यासाठी काय येईल बघा, समाजसेवक, समाजाची सेवा करणारा त्याला म्हणतात समाजसेवक, हे पर्याय क्रमांक एक असणार आहे. चार, रेल्वे थांबण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? नंबर एक बसस्थानक, दोन रेल्वे स्थानक, तीन स्टेशन, चार यापैकी नाही. तर रेल्वे थांबण्याच्या ठिकाणाला रेल्वे स्थानक असे म्हणतात. तर ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे पहिला प्रश्न झालेला आहे. प्रश्न क्रमांक दोन. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा, जेणेकरून हे सगळे आपले व्हिडिओ जे आहेत ते सर्वांपर्यंत पोहोचतील. खालील प्रत्येक शब्दसमूहाबद्दल योग्य असणारा एक शब्द ओळखून त्याचा क्रमांक लिहा. एक टाकाऊ, दोन साप्ताहिक, तीन बंदर आणि चार योजक. तर याच्यामध्ये आपल्याला हे खाली दिलेले आहेत बघा. पहिलं आहे दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे, याच्यापैकी काय आहे? दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, याच्या याचं उत्तर येणार आहे साप्ताहिक. दुसरं जहाजे थांबण्याची जागा, त्याला आपण म्हणतो बंदर, पर्याय क्रमांक तीन येईल इथं उत्तर. योजना करणारा योजक आणि टाकाऊ टाकून देण्यासारखा टाकाऊ. अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न सोडवायचा होता. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रत्येक शब्द समूहाबद्दल योग्य असणारा एक शब्द ओळखून त्यांचा क्रमांक लिहा.
आता हा शब्दसमूह दिला आहे, त्याच्यासाठी आपण कोणता एक शब्द लिहू शकतो हे लिहायचं आहे. तर एक पहिला प्रश्न आहे योजना करणारा, पर्याय क्रमांक एक योजक, दोन योजनाकारी, तीन योगी आणि चार मदारी. तर योजना करणाऱ्याला म्हणतात योजक, पर्याय क्रमांक एक. दुसरा, सकाळच्या वेळे वेळेचे थोडेसे जेवण, त्याला आपण काय म्हणतो? पर्याय क्रमांक एक हेरकीर, दोन शेतकरी, तीन न्याहारी आणि चार हरी. सकाळच्या वेळेचे थोडेसे जेवण, त्याच्यासाठी आपण शब्द वापरतो न्याहारी. तिसरं, कमी आयुष्य असलेला, त्याला पर्याय क्रमांक एक आहे दीर्घायुषी, दोन आयुषी, तीन अल्पायू आणि चार यापैकी नाही. कमी आयुष्य असलेला आहे अल्पायू, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. चौथा, भाषण करणारे, पर्याय क्रमांक एक वक्ता, दोन श्रोते, तीन योजक आणि चार कथाकार. भाषण करणारे कोण असतात? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक भाषण ऐकणारे. भाष भाषण ऐकणारे आपण याच्यामध्ये पाहिलेलं आहे. भाषण ऐकणाऱ्याला काय म्हणतात? पर्याय क्रमांक दोन श्रोते असे म्हणतात भाषण ऐकणाऱ्याला. आणि भाषण करणारा असेल तर त्याच्यासाठी आपण वक्ता वापरू शकतो. तर अशा प्रकारे हे आपण वाक शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा पॉईंट पाहिलेला आहे. व्हिडिओ समजला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.